महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत आज बऱ्याच दिवसांनी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते पुन्हा एकत्र आले. यावेळी आघाडीत कोणाला कोणती जागा देण्यात आली आहे याची घोषणा करण्यात आली, ज्यात ठाकरे गटानं सांगलीची जागा आपल्या पदरात पाडून घेतली, ज्यामुळे सांगलीतील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि काँग्रेसचे नेते तसंच वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना जोरदार धक्का बसलाय. मुळात मागच्या काही दिवसांपासून हे दोनही नेते सांगलीची जागा काँग्रेसनेच लढवावी यासाठी आग्रही होते. त्यासाठी त्यांनी दिल्लीला जाऊन काँग्रेस हायकमांडचीही भेट घेतली होती. पण तरी देखील मविआच्या जागा वाटपात ही जागा ठाकरे गटाकडे राहणार असल्याचं निश्चित झालं, ज्यात आता विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांचेही फोन not reachable झाले आहे, अशी माहिती प्रसारमाध्यमांना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. त्यामुळे आता विश्वजित कदम आणि विशाल पाटील पुढे काय पाऊल उचलतील, या दोन नाराज काँग्रेसी नेत्यांमुळे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचं काय नुकसान होऊ शकतं, ठाकरे आणि पवारांसाठी अशा किती जागांवर काँग्रेस कॉम्प्रोमाइज करत आहे, या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. गेल्या तीन दिवसाआधी भाजपा आमदार नितेश राणे यांनी ठाकरे गटावर एक गंभीर आरोप केला होता. ते म्हणाले की सांगलीची जागा सोडण्यासाठी ठाकरे गटाने काँग्रेसकडे शंभर कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती मला मिळाली आहे, असं विधान राणेंनी केल्यावर सांगलीच्या जागेबाबतच्या चर्चा वेगानं वाढल्या. अशा वेळी सांगलीची जागा नेमकी कोणाकडे जाते असा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र दिनांक नऊ एप्रिल रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत सांगलीची जागा ठाकरे गटाकडे राहणार हे निश्चित झालं. ज्यानंतर सगळ्यात आधी माध्यमांनी काँग्रेसच्या नेत्यांना विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्या नाराजीवर प्रश्न विचारून भांडावून सोडलं. ज्या प्रश्नावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की विशाल पाटील आणि विश्वजित कदम दोघेही not reachable झाले आहेत, परंतु हायकमांडच्या आदेशाचं सगळे पालन करतील. लोकशाही आणि संविधान वाचवण्याची ही निवडणूक आहे, त्यांचं समाधान आम्ही करू. पण नाना पटोले एकीकडे हे विधान करत असताना दुसरीकडे विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल व्हायला सुरुवात झाली, ज्यात विशाल पाटलांना डावलल्याबद्दल कार्यकर्त्यांमधील नाराजी स्पष्ट दिसून आली. मुळात सत्तावीस मार्चला राऊतांनी काँग्रेस आणि ठाकरे गटात तिढा असणाऱ्या जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार जाहीर केल्यावर काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार, नाना पटोले यांसारख्या अनेक नेत्यांनी उघडपणे नाराजी बोलून दाखवली होती. त्यावेळी विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनीही सांगलीची जागा काँग्रेसला मिळायला हवी असा आग्रह धरला होता. त्यामागे मुख्य कारण म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणीबाणीतही न ढासळलेला वसंतदादांचा आणि काँग्रेसचा गड अशी या मतदारसंघाची ओळख. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदा पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. त्यामुळे साहजिकच काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना या मतदारसंघाचं महत्त्व लक्षात आहे. अशावेळी दोन हजार एकोणीसला ऐनवेळी हा मतदारसंघ आघाडीच्या जागा वाटपात स्वाभिमानीला मिळाला. पण स्वाभिमानीकडे तगडा उमेदवार नसल्याने त्यांनी काँग्रेसच्या विशाल पाटलांना या मतदारसंघाच्या रिंगणात उतरवलं. त्यावेळी भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध स्वाभिमानीकडून विशाल पाटील अशी लढत झाली, ज्यात एक लाख त्रेचाळीस हजार मताधिक्य मिळवत संजय काका पाटलांनी विजय मिळवला. पण हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने यावेळी विशाल पाटलांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता होती. परंतु ठाकरेंनी नुकतंच ठाकरे गटात आलेल्या चंद्रहार पाटलांना उमेदवारी देऊन एक प्रकारे काँग्रेसला जोरदार धक्का दिला. अशावेळी साहजिकच विशाल पाटलांनी ठाकरेंच्या निर्णयावर टीका करायला सुरुवात केली. त्यात आमदार विश्वजित कदमांनीही विशाल पाटलांची साथ देत उघडपणे नाराजी बोलून दाखवली. पण या सगळ्यात विचार करण्यासारखी गोष्ट अशी की आतापर्यंत महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ म्हणून वावरत होता, पण आता ठाकरेंनी जागा वाटपात आघाडी धर्म न पाळत घेतलेल्या निर्णयामुळे काँग्रेसला मवाळ भूमिका घ्यावी लागत आहे. त्यामुळे मोठा भाऊ आणि राष्ट्रीय पक्ष असूनही पंचवीस जागांसाठी आग्रही असणारी काँग्रेस आता फक्त सतरा जागा लढवणार आहे. अशावेळी ठाकरे आणि पवारांमुळे काँग्रेसला कॉम्प्रोमाइज करावं लागत आहे का, असा प्रश्न विरोधकांकडून विचारला जात आहे. कारण महाविकास आघाडीचा एकत्रित निर्णय होण्याआधी ठाकरे गटानं सतरा उमेदवार घोषित केले होते, ज्यात दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, सांगली या तीन जागांवर काँग्रेस ठाकरे गटासाठी कॉम्प्रोमाइज करतं, तर दुसरीकडे काँग्रेसची भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागाही राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे जाते. पण त्याबद्दल चर्चा असणारी सातारा लोकसभेची जागा काँग्रेसला न मिळता सातारा लोकसभा ही शरद पवार गटालाच दिली जाते. त्यामुळे ठाकरे आणि पवारांसाठी काँग्रेसनं आतापर्यंत चार जागांवर पाणी सोडलंय हे निश्चित. त्यात मागे काँग्रेस या जागांवर मैत्रीपूर्ण लढत करेल असंही सांगितलं जात होतं. पण काँग्रेसच्या या मैत्रीपूर्ण लढतीच्या निर्णयाचं पुढे काय झालं असा प्रश्न काँग्रेसमधील स्थानिक नेते विचारू लागले आहेत. दरम्यान विश्वजित कदम आणि विशाल पाटलांची नाराजी लक्षात घेता त्यांच्या नाराजीची योग्य दखल काँग्रेस हायकमांडकडून घेतली गेली नाही तर निरुपम यांच्याप्रमाणे काँग्रेस हायकमांडला खडेबोल सुनावत पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय त्यांच्याकडून घेतला जाऊ शकतो. परंतु असा निर्णय त्यांनी घेतला तर ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांना मात्र ही निवडणूक भारी पडू शकते. कारण पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विश्वजित कदमांचे समर्थक चंद्रहार पाटलांचे विरोधक असतील, तर दुसरीकडे विशाल पाटलांनी आधीच अपक्ष लढण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांना आव्हान देण्याच्या जागी सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवारच आपापसात लढण्याची चिन्ह दिसत आहेत. तरी विशाल पाटील आणि विश्वजित कदम पुढे काय निर्णय घेतात हे कळेलच, पण ही निवडणूक चंद्रहार पाटलांसाठी सोपी नाही हे नक्की.
तरी या मतदारसंघातील लढतीबद्दल आणि ठाकरे गट तसंच काँग्रेसच्या तिढ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.